आलेलं नाही म्हणून तुम्ही आक्रमक पवित्रा घेतलेला. मग आता हा पवित्रा भविष्यात कितपत टिकवणार आहे तुम्ही?
हा जोपर्यंत आम्हाला पाणीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आणि आमच्या वार्डाचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत हा पवित्रा आमचा असा चालू राहणार आहे.
तसं ते एकदम उत्पन्नाची ग्रामपंचायत आहे तरी गावातला विकास होत नाही. त्या अनुषंगाने जे आंदोलन तुम्ही छेडलेले, मग असे असंख्य समस्या आहेत का, त्याबद्दल आपलं मत काय?
समस्या खूप आहेत. फक्त निवडणुकीपुरते आमच्या दारात येतात, पाय पडता, निघून जाता. पहिले थोडं का थोडंफार काम होत होते, पण या पाच वर्ष आमचं एकही काम झालेलं नाहीये. गटारी साफ करायला येत नाही, पाणी स्वच्छ येत नाही, रोड अतिशय खराब आहेत, म्हातारे लोक पडून जातात अक्षरशः, त्यांना दवाखान्याचा खर्च लागतोय खूप, तरी ग्रामपंचायत देखील लक्ष देत नाही. आरोग्य खूप धोक्यात आहे, म्हातारे लोक दवाखान्यात जात आहे तरी ग्रामपंचायत डोळे उघडत नाही, वारंवार सांगून सुद्धा. आणि झाला ग्रामसभेचा विषय, ग्रामसभेत येता फक्त गोड बोलून लोकांना काढून देता. उडवाडीचे उत्तर दरवेळेचा प्रश्न आहे, दरवेळेचा. आता आम्हाला पंचवीस तीस वर्ष होऊन गेले वार्डात, पण कुठलाच काहीच नाही. थोडंफार कामं करता, कोणतरी येतं बोर्ड घालतं, ते काम परत बंद पडून जातं. मग असं चालू आहे, पाणी चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. आणि मोटर तर दररोज जळते आमची, दरवेळेस पाण्याची मोटर जळते.
पण आमचा पुकारा कोणी घेत नाही आणि घेतला तरी तिथं दुसरे लोक बोटं घालतात. ते आमचा तीन नंबर वार्ड आहे, आम्ही करू देणार नाही. मग ते लोक तरी काय करतील? समस्या अशी आहे. आमदारकडं पाच वेळा गेली मी, पाच वेळा आमदारला सांगितलं, म- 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 म्हटलं आमच्या ग्राम घरात पाणी घुसून राहिलंय, ग्रामपंचायती काम घेत नाही, घ्यायला गेली तर तिथे लोक दुसरे होऊ मेंबर होऊ देते नाही, तर याच्यावर पर्याय काय? मग तुम्ही ग्रामपंचायतीकडे जाऊ द्या तक्रार, असा आमदार म्हणतो. आणि आज माझ्या घरामध्ये गुडघ्याच्या वर पाणी, संडासामधून घरात पाणी आणि मोठे मोठे साप निघताय. मग हे ग्रामपंचायतीला काय करायचं? त्यापेक्षा चाळीस गावात जोडून द्यायची, माझं हे म्हणणं आहे. त्या रोडापासनं त्याचा करार जरी झालेला आहे हे मला माहिती आहे, अजून तीस वर्ष आपल्याला काही करता येणार नाही. मग ते गावाकडे करा आणि आम्हाला रोडापासून इकडे आम्हाला चाळीस गावामध्ये घ्या, एवढी माझी नम्र विनंती आहे सर्वांना, कलेक्टर पासून सर्वांना माझी नम्र विनंती आहे.
माझं ते माझं तर किचन मध्ये पाणी घुसलं, इतका घाण वास यायचा तर विचारू नका. मग शेवटी आम्ही कंटाळून गेलो, इथे येऊन येऊन काही लक्ष देत नाही. मग त्याच्यापेक्षा आम्ही काय केलं?